नमस्कार, Teach with Shanaviमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की जर तुम्हाला इंग्लिश शिकायचं असेल, इंग्लिश बोलायला, इंग्लिश वाचायला, इंग्लिश लिहायला, तर सगळ्यात महत्त्वाचं काय असतं तर त्या इंग्लिशमध्ये असलेले प्रोनाऊन्सिएशन, उच्चार. तर हे उच्चार आपल्याला माहिती असणं खूप गरजेचं आहे. तर इंग्लिशची इंग्लिश शिकण्याची सुरुवातच तुम्ही इथून करायची आहे की तुम्हाला उच्चार माहिती असले पाहिजे, तर तुम्ही एखादं स्पेलिंग लिहू शकता, एखादं स्पेलिंग वाचू शकता किंवा एखादं वाक्य जरी तुम्हाला बोलायचं असेल तरी ते कसं बोलता बोलायचं, त्याचे उच्चार काय असले पाहिजेत हे समजलं पाहिजे. तर त्यासाठी मी आज तुम्हाला सांगणार आहे की आपले जे ए टू झेड हे अल्फाबेट आहेत त्या अल्फाबेटचे साऊंड काय आहेत, म्हणजे त्यांचे उच्चार काय आहेत. तर काही अल्फाबेट असे आहेत की ज्यांना एकापेक्षा जास्त साऊंड आहेत किंवा जास्त उच्चार आहेत आणि काही असे आहेत की त्यांना फक्त एकच उच्चार आहे. तर ते मी आज तुम्हाला सांगणार आहे. तर जसं की आपल्या सर्वांना माहितीच आहे की ए टू झेड यामध्ये A E I O U हे काय आहेत तर हे ओवल्स आहेत. यांना एकापेक्षा जास्त साऊंड असतात आणि त्याशिवाय काही कॉन्सनंटसुद्धा असे आहेत की ज्यांना एकापेक्षा जास्त साऊंड असतात. तर ते साऊंड कोणते कोणते आहेत त्यांचे मी एक्झाम्पल पण तुम्हाला सांगणार आहे. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर A E I O U हे आहेत ओवल्स आणि यांना एकापेक्षा जास्त साऊंड असतात. म्हणजे ज- आपण जे मुलांना शिकवत असतो फोनिक साऊंड, तर ते साऊंड जे आहेत ते एकापेक्षा जास्त असतात. जसं की एसाठी आहे अ, आ, अ, ए, ऐ, ए, अ. तर हे एसाठी वापरले जाणारे साऊंड आहेत. त्यानंतर आहे ई. ईसाठी कोणते कोणते साऊंड वापरले जातात तर ए, मोठी ई आणि छोटी ई. त्यानंतर आय, आयसाठी कोणते साऊंड वापरले जातात I, E, I आणि अ. नेक्स्ट ओ, ओसाठी कोणते साऊंड वापरले जातात तर ओ, ऑ, अ. आणि यू, यूसाठी वापरलं जातं यू, उ आणि अ. तर यातले आपण फोनिक साऊंडमध्ये मुलांना फक्त एक एक साऊंड शिकवलेला असतो. त्या व्यतिरिक्त हे कोणते साऊंड आहेत हे मी तुम्हाला इथं सांगणार आहे. याचे आपण एक्झाम्पलसुद्धा पाहणार आहोत नेक्स्ट. त्यानंतर हे आहेत कॉन्सोनंट्स. तर या कॉन्सोनंटचे सुद्धा काही कॉन्सोनंटचे तुम्ही बघू शकता की एकापेक्षा जास्त साऊंड मी लिहिलेले आहेत. तर कॉन्सोनंटला सुद्धा असं नाही की फक्त ओवेललाच एकापेक्षा जास्त साऊंड असतात, कॉन्सोनंटला सुद्धा असतात. कोणत्या कोणत्या असतात ते पाहूयात. बी, बीसाठी साऊंड आहे ब, सी, सीसाठी साऊंड आहे स आणि क. डी, डीसाठी साऊंड वापरला जातो ड आणि the. F, एफसाठी साऊंड वापरला जातो फ. जी, जीसाठी वापरला जातो ग आणि ज. एच, एचसाठी वापरला जातो साऊंड ह. त्यानंतर जे, जेसाठी क सॉरी ज. के, केसाठी क. एल, एलसाठी ल. एम, एमसाठी म. एन, एनसाठी न. पी, पीसाठी प.
क्यू, क्यूसाठी क्व हा साऊंड वापरला जातो. त्यानंतर आहे नेक्स्ट आर, आरसाठी वापरला जातो र साऊंड. एस, एससाठी वापरला जातो स आणि श साऊंड. टी, टीसाठी वापरला जातो टी आणि त साऊंड. त्यानंतर आहे व्ही, व्हीसाठी वापरला जातो व साऊंड. डब्ल्यू, डब्ल्यूसाठी सुद्धा वापरला जातो व साऊंड. एक्स, एक्ससाठी वापरला जातो एक्स आणि झ, झ किंवा या पद्धतीचा ज ज्याला बोलतात, खाली टिंब असतो त्याप्रमाणे या हा साऊंड इथं वापरला जातो. त्यानंतर वाय, वायसाठी सुद्धा वापरला जातो य, ई आणि मोठी ई. आणि त्यानंतर आहे लास्ट जे झेड, त्यासाठी सुद्धा वापरला जातो झ साऊंड. तर अशा पद्धतीने कॉन्सोनंटला सुद्धा एकापेक्षा अधिक साऊंड आहेत हे आपण पाहिलं. कोणते कोणते कॉन्सोनंट आहेत ते C, D, G, S, T, X आणि वाय. तर या कॉन्सोनंटला एकापेक्षा जास्त साऊंड आहेत. तर मग आता आपण एक्झाम्पल पाहूयात जेणेकरून तुमच्या लक्षात यायला सोपं होईल. तर सगळ्यात आधी आपण ओवेल्सचे एक्झाम्पल पाहणार आहोत, ज्यामध्ये आहे ओवेल ए. हेचा कोणता साऊंड आपण पाहिले सगळ्यात पहिल्यांदा अ, अ. तर अ कोणत्या कोणत्या शब्दांमध्ये वापरला जातो, मी इथं दोन दोन एक्झाम्पल घेतलेले आहेत जेणेकरून तुमच्या लक्षात यायला मदत होईल. अ वापरला जातो about, a about, a alert. आ, आ साऊंड कधी वापरला जातो आफ्टर, आफ्टर, आर्ट. जनरल शब्द घेतले जेणेकरून तुमच्या सहज लक्षात येईल. अ, अ साऊंड कधी वापरला जातो तर फॉल, फ ऑल, लक्षात येते. त्यानंतर ऑसम, ऑसम. नंतर आहे ए, ए कधी वापरला जातो एरो, एरो, एरोप्लेन. ऐ, ॲ, सॉरी ॲ, ॲपल, अँट. ए अ, शेअर, शेअर, स्क्वेअर. या पद्धतीच्या शब्दांमध्ये ए अ हा साऊंड वापरला जातो. यानंतर नेक्स्ट, नेक्स्ट ओवेल आहे ई. तर ईचे कोणते साऊंड वापरले जातात? ए आणि छोटी ई आणि मोठी ई. तर ए, ए हा मुलांना फोन आपण लहानपणात शिकवतो, ए फॉर एलिफंट या पद्धतीने, A for elephant, A for egg. त्यानंतर ई आणि छोटी ई आणि मोठी ई. तर छोटी ई आणि मोठी ई हे शब्दांवर ई कोणत्या जागी आलाय, स्टार्टिंगला आलाय की एंडला आलाय की मध्ये आलाय त्याच्यावर डिपेंड राहतं. आणि त्याशिवाय उच्चार म्हणजे दीर्घ स्वर आहे की ऱ्हस्व आहे यानुसार हे छोटा ई आणि मोठा ई हे ठरत असतं. पण याचा साऊंड ईच होतो, तुम्ही पाहू वाचू बघू शकता, ईगल, इयर, ईगल आणि इयर.
नेक्स्ट ओल आहे आय. आयचे कोणते साऊंड वापरले जातात? तर आई. आईसाठी कोणते शब्द आहेत? आईस्क्रीम, आईस, आईस आणि आईस्क्रीम. त्यानंतर साऊंड आहे ई, इग्लू, इंकपॉट. इंकपॉट पाहू शकता तुम्ही की ईचा साऊंड म्हणते मी. आता नेक्स्ट आहे आय. आता आयचा I sound आपण म्हणतो. इथं आई म्हणलेला आहे ice cream, ice sorry ice आणि आईस्क्रीम. आणि इथं I fire, फ आयर, फ आयर, हाय, हाय. या पद्धतीने आयचा साऊंड वापरला जातो. नेक्स्ट आहे अ. अ सुद्धा वाप म्हणजे आईचा कधी कधी अ सुद्धा साऊंड म्हणला जातो काही शब्दांमध्ये. जसं की एक्झाम्पल आहे फर्स्ट, बर्थ, ब अर्थ, फ अर्स्ट या पद्धतीने. नेक्स्ट आहे ओ. ओचे कोणते साऊंड वापरले जातात? ओ, ऑ आणि अ. तर ओ साऊंड कोणते शब्द आहेत? ओव्हल, ओव्हल, ओशियन. त्यानंतर ऑ, ऑ ऑरेंज, ऑ ऑक्टोपस. नेक्स्ट आहे अ. ओ कधी कधी अ साऊंडनी सुद्धा वापरला जातो. एक्झाम्पल आहे सन, टर्न. नेक्स्ट आहे यू. तर यूचे कोणते साऊंड वापरले जातात? यू, अ आणि उ. तर यूसाठी कोणते शब्द आहेत? Uniform, uniform, utensils, uniform, utensils. A umbrella, umpire, a umbrella, a umpire. उ र run, fun, run, fun. Sorry, हे रॉंग झालेलं आहे. ऊसाठी हे चुकून लिहिले गेलेले. ऊसाठी कोणते साऊंड आहेत? पुल, पुल आणि पुश. तर ऊसाठी यूचा कोणता साऊंड आहे? पुल, पुश. हे आहेत एक्झाम्पल. त्यानंतर नेक्स्ट, आता हे काही आहेत कॉन्सोनंट्स. तर कॉन्सोनंट्सचे सुद्धा आपण एक्झाम्पल पाहूयात. बी, बीचा साऊंड होतो ब, ब बॉय, ब बस, ब बॉल. त्यानंतर नेक्स्ट सी. सीचे दोन साऊंड आहेत, क आणि स. क वापरला जातो नेहमीच रेग्युलर. त्याचं एक्झाम्पल आहे कॅप, कॅट, कॅप, कॅट. स, आता स कधी कधी वापरला जातो तर ज्या ज्यावेळी सीच्या पुढे I, Y आणि ई, सीच्या पुढे म्हणजे सीच्या नंतर I, Y आणि ई हे तीन लेटर येणार आहेत, त्यावेळी सीचा साऊंड हा स म्हणला जातो. एक्झाम्पल आहे सेल, सायकल, आणि सर्कल. तर आता या सायकलमध्ये सुद्धा तुम्ही बघू शकता, सी नंतर वाय आला म्हणून इथं आपण स म्हणलंय सीला, पण इथं परत क म्हणलेलं आहे कारण सी नंतर एल आलेला आहे. जर फक्त हे तीन लेटर्सच आले तरच आपण सीचा साऊंड स म्हणणार आहोत, त्याच्या व्यतिरिक्त क म्हणणार आहोत. इथं सुद्धा तुम्ही पाहू शकता, इथं सुद्धा आपण सर कल, सीला इथं आपण कचा साऊंड म्हणलेला आहे कारण ह्या सी नंतर एल आलेला आहे. फक्त I, Y आणि ई हे तीनच लेटर जर आले सी नंतर तर आपण सीचा साऊंड स म्हणणार आहोत. नेक्स्ट डी, डीचा साऊंड आहे ड, डॉग, ड, डक. त्यानंतर आहे द. तर आता the sound कधी वापरला जातो तर ज्यावेळी आपण मराठी शब्द लिहिणार असतो, मराठी नावं असतील जसं की दिलीप, दीपाली, दिल्ली किंवा डेहराडून, असं ज्यावेळी द म्हणणार असतो, मराठी शब्द लिहायचे असतात आपल्याला इंग्लिशमधून, त्यावेळी आपण द साठी डी वापरतो. नंतर नेक्स्ट आहे फ, एफ, एफचा साऊंड आहे फ, क्लिअर आहे हा फ, फिश, फ, फॅन. जीचा साऊंड आहे ग, ग्लास, ग, ग्रेप्स. त्यानंतर ज, आता इथं सुद्धा सेम हाच रूल अप्लाय होतो जो आपण सीसाठी अप्लाय केला की जर जसं इथं सी नंतर I, Y, E आल्यानंतर आपण सीचा साऊंड क न म्हणता स म्हणणार आहोत, अगदी त्याच पद्धतीने जीमध्ये सुद्धा जी नंतर I, Y आणि ई जर येत असेल तर आपण जीला ज वाचणार आहोत, जसं की जेमिनी, जिराफ आणि जिम या पद्धतीने. नेक्स्ट आहे एच, एचचा साऊंड आहे ह, ह, ह हॅट, ह हेन. जे, जेचा साऊंड आहे ज, ज जग, ज जाम. के, कचा साऊंड आहे क, काईट, क की. एल, एलचा साऊंड आहे ल, ल लॅम्ब, ल लायन. त्यानंतर नेक्स्ट एम, एमचा साऊंड आहे म, म मँगो, म मंकी. न, एन, एनचा साऊंड आहे न, न, न नोज, न नेस्ट. पीचा साऊंड आहे प, प पेन्सिल, प पॅरट. क्यूचा साऊंड आहे क्व, क्व क्वीन, क्वेश्चन मार्क, क्व, क्व साऊंड म्हणतोय आपण. आर, आरचा साऊंड आहे र, रसाठी र रोज, रॅट. एस, आता एसचे सुद्धा पुन्हा दोन साऊंड आहेत जसं की स आणि श. तर स साऊंड जनरली वापरला जातो स सन, स सोप. श, श कधी वापरला जातो तर स एसला ज्यावेळी एच जोडलेला असतो, एस प्लस एच Is equal to श, श साऊंड म्हणतो आपण त्यावेळी. एसने जरी सुरुवात झाली असेल तरी आपण त्या शब्दाला स न म्हणता श म्हणतो. हा एक डायव्रॅक डायग्राफ शब्द आहे. श, शिप, श, शाईन. नेक्स्ट टी. टीचे सुद्धा दोन साऊंड आहेत. आता हे कोणते? ट. इंग्रजीमध्ये टच वापरला जातो, जसं की ट टायगर, ट टोमॅटो, टोमॅटो. इथं सुद्धा आपण टच म्हणत आहोत. पण जर अगदी डीच्या पद्धतीने की जर मराठी शब्द तुम्हाला इंग्लिशमध्ये लिहायचा असेल तर त्यावेळी टीचा साऊंड त वापरायचा आहे. त तानिया, तरुण. म्हणजे मराठी नावं असतील, शहरांची नावं असतील, मुलामुलींची नावं असतील, गावांची नावं असतील, तर त्यावेळी तुम्ही म्हणत जरी त असाल मराठीतून, जसं की तानिया, पण तुम्ही लिहिताना टी लिहिणार आहात. नेक्स्ट आहे व्ही. व्हीचा साऊंड आहे व, व्हॅन, व्हेजिटेबल्स. डब्ल्यू, डब्ल्यूचा साऊंड पण आहे व, वॉच, वूल. एक्स, एक्सचे आता पुन्हा दोन साऊंड आहेत, एक्स आणि झ. एक्सचे एक्झाम्पल पाहूयात आपण. एक्स, एक्स मास्ट्री आणि एक्स रे. डायरेक्ट ज्यावेळी शब्द एक्स असे काही शब्द असतात, एक्सच आपण त्याला म्हणतो, एक्स मास्ट्री किंवा एक्स रे. आणि झ, झ साऊंड कधी होतो? झेरॉक्स, झ झेरॉक्स आणि झ झायलोफोन. त्यानंतर नेक्स्ट आहे वाय. वायचे सुद्धा तीन साऊंड होतात, य, ई आणि मोठी ई. तर य, य याक, य याच. ई बायसिकल, बायसिकल, मिस्टिक. त्यानंतर ई बडी मोठी ई, तर याला बेबी, इझी या पद्धतीने. नेक्स्ट आहे झेड. झेडचा साऊंड होतो झ. एक्झाम्पल आहे झू आणि झेब्रा. तर झेडचा साऊंड आपण झ वाचत असतो. तर या पद्धतीने आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलं की ओवेल्स आणि कॉन्सनंट यांचे बेसिक साऊंड कोणते आहेत आणि एक्झाम्पल थ्रू त्यांची माहिती दिली. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल आणि काही माहिती तुम्हाला उपयुक्त ठरत असेल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक शेअर नक्की करा. धन्यवाद.